अमरावती येथे तथागत टीव्ही चॅनल अमरावतीद्वारा आयोजित नुकत्याच संपन्न झालेल्या परिवर्तनवादी कवी संमेलनात सहभागी कवींचा सत्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. परिवर्तनवादी कवी संमेलनाचे आयोजन तथागत टीव्ही चॅनल कार्यालय, श्यामनगर, अमरावती येथे करण्यात आले होते. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी विद्रोही कवी अविनाश गोंडाने हे होते. कवी संमेलनात सहभागी सर्व कवींचा एकाहून एक बहारदार परिवर्तनवादी गझल व कवितांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. कवी संमेलनात सहभागी झालेले दिलीप श्यामा मोहन, पद्मा घरडे, प्राध्यापक देवानंद पाटील, अविनाश रोकडे, गौरव राऊत, नकुल नाईक, रवींद्र कांबळे, ज्येष्ठ कवी ठवरे गुरुजी, प्रेरणा पांडे, केशव गायकवाड, गौतम मनोहर, सुनीता रायबोले, विनोद सरवटकर, सवईताई आदी निमंत्रित कवींचा तथागत टीव्ही चॅनलचे संचालक अरुण वानखडे, कवी विद्रोही कवी अविनाश गोंडाने, छाया खोब्रागडे, सुनीता रायबोले, प्रदीप ढोणे यांच्या हस्ते सन्मानपत्रक, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक देवानंद पाटील यांनी तर आभार प्रदर्शन छाया खोब्रागडे यांनी मानले. सलोनी मच्छिंद्र भटकर, BCN news, Amravati. आपण पाहत आहात BCN news channel. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.